नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. एक मुद्दा आम्ही सातत्यानं मांडतो मांडत आलेलो आहोत. अगदी मी Video जेव्हा करायला लागलो दोन हजार वीसपासून, त्याच्या आधी दोन हजार अकरापासून ब्लॉग लिहायला लागलो मी, आणि तेव्हापासून की हे जे प्रस्थापित जे पक्ष आहेत त्यांच्या नावानं शिव्या घालत, त्यांच्या नावानं बोंब करत, ते भ्रष्टाचारी कसे, त्यांची व्यवस्था कशी आहे, त्यांना सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाचं कसं नाही पडलं असं म्हणणारे जेव्हा स्वतः पक्ष स्थापन करतात तेव्हा त्याची कशी बोंब होते. आणि याची सुरुवात झाली होती अण्णांच्या आंदोलनापासून. अण्णांचं आंदोलन त्या सगळ्यांनी, त्या सगळ्या म्हणजे तेव्हा सत्ताधारी Congress वाले होते, मौन मोहन सारखा पंतप्रधान बसलेला होता आणि त्याला आपल्या बोटाच्या तालावर नाचणाऱ्या सोनियांसारख्यांचा त्याच्यावरती सगळं नियंत्रण कसं होतं, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती तेव्हा ते आंदोलन झालं, बोंब झाली, इंडिया अगेन्स्ट करप्शन, आम आदमीच्या पाट्या त्या टोप्या सगळ्याकडे यायला लागल्या, आम आदमी पक्षाची स्थापना झाली आणि सगळ्यांना असं वाटलं की काय क्रांती होणार आहे. म्हणजे इतकं भल्या भल्यांचे डोके तेव्हा फिरून गेलेले होते. राजू पुरळीकरचं वाक्य मला चांगलं आठवतं, माझी वैयक्तिक त्यांची ओळख आहे, की तुला माहीत नाही श्रीकांत की उत्तर प्रदेशमध्ये किती प्रचंड प्रमाणामध्ये सगळं वादळ उठलेलं आहे आणि कसं आता क्रांती होणार आहे. ही दोन हजार चौदाच्या पार्श्वभूमीवर सांगतोय मी, अण्णाचं आंदोलन, आम आदमी पक्षाचा उदय आणि त्या पार्श्वभूमीवरती दोन हजार चौदाला बदल झाला, <laughs> क्रांती झाली, पण झालं उलटच. हे ज्याच्या पाठीमागं होते त्या आम आदमी पक्षाचा इतका फियास्को झाला संपूर्ण भारतभरामध्ये म्हणून. आणि मी हे काही असं बाहेरून वगैरे तुम्हाला सांगत नाहीये. आत्ता मी जो आज विषय मांडणार आहे प्रशांत किशोरचा, म्हणून त्याच्यासाठी ही अरविंद केजरीवालची तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. मागे एकदा Video सांगितले, आताही थोडक्यात ते उदाहरण सांगतो. या संपूर्ण Maharashtra तल्या संपूर्ण अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा दोन हजार चौदाला आम आदमी पक्ष लढणार असं ठरलं होतं. आणि त्यांचं कसं वादळ हे सगळं मीडियाने ठरवलेलं होतं. चळवळीतले कार्यकर्ते सगळे, डाव्या चळवळीतले, आमच्या शेतकरी चळवळीतले सुद्धा त्याच्यामध्ये सामील झाले होते. वैयक्तिक पातळीवरती मी Shrikant Umrikar, छत्रपती संभाजीनगर म्हणजे तेव्हाचा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ किंवा माझं गाव असलेलं परभणी लोकसभा मतदारसंघ, त्याच्यातून कुठं उभं राहू शकशील असं जेव्हा विश्वंभर चौधरींनी जेव्हा मला विचारलं, अण्णा हजारे बरोबर त्यांचं खूप चालू होतं, म्हटलं मी कुठे उभं राहील पण चळवळीचा भाग म्हणून. मला वैयक्तिक काही राजकीय महत्वाकांक्षा तेव्हाही नव्हती, आता पण नाही. पुढचं ऐका, ज्याच्यासाठी मला हे तुम्हाला सांगायचं आहे. त्यांनी सांगितलं की मग आमच्या शेतकरी संघटनेच्या लोकांनी विचारलं, काही जण उभे पण राहिले, वामनराव चटप आमचे उभे होते, रघुनाथदादा पाटील उभे होते.
आम आदमी पक्षाच्या चिन्हावरती झाडू चिन्ह होतं, पण त्याच्यात अट अशी होती की तुम्हाला आम आदमी पक्षाचं सभासदत्व स्वीकारावं लागेल. मी वैयक्तिक पातळीवर सांगितलं की मी काही स्वीकारू शकत नाही, कारण की मला त्यांची तत्वच पटत नाहीत. तेव्हा अजून लोकसभेची निवडणूक झालेली नाहीये, निकाल लागलेले नाही, त्यांचा फुगा फुटलेला नाहीये. त्याच्या आधी मी स्पष्टपणे सांगितलं की मी काही स्वीकारू शकत नाही, कारण की माझं त्यांच्याशी तत्वशा पटतच नाही. चळवळीचा भाग म्हणून, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन म्हणून त्याच्यात मग आम्ही सहभागी होतो, हे बरोबर आहे, चळवळीचा भाग म्हणून स्वीकारू शकतो. त्यांना ते पटलं नाही किंवा त्याहीपेक्षा माझ्यासारखे अतिशय क्षुल्लक लोक वाटले असतील, मला त्याच्याबद्दल आक्षेप काही नाही. निकाल लागले, संपूर्ण भारतभर फियास्को. सगळ्यात जास्त जागा ज्यांनी उभ्या केल्या होत्या सगळ्यात जास्त त्यांचे डिपॉझिट जप्त झाले, कारण की यांना वास्तवाची जाणीवच नाही. दोन हजार चौदाची लोकसभा मी तुम्हाला सांगतोय, नोटाला सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त मतं मिळालेली होती आणि त्यांनीच बोंब केली होती की नोटा कसं त्याच्यावर चिन्ह पाहिजे. म्हणजे ही इतकं विचित्रपणा होता की ह्याच्यापैकी कोणी नाही, हे एक चिन्ह द्या म्हणून भांडण करत होते लोक. अरे नाही तर मग तू व्यवस्थेच्या बाहेरच गेलास ना. लोकशाही ही नकारावरती अवलंबून नसते, होकारावरती असते. कोणाला निवडायचं याच्यासाठी आपण मतदान करतो. मला हे कोणी नको म्हणून मतदान नसतं. पण ह्यांची फॅन्टसी, हे सगळे जे तथाकथित एन जी ओ आणि बाकीचे सगळे आहेत ना, त्याचंच म्हणजे हे मी तुम्हाला आवर्जून दोन हजार चौदाचं वैयक्तिक उदाहरणासकट सांगितलं. दोन हजार आता दोन हजार पंचवीस आहे. जनसुराज्य नावाचा पक्ष स्थापन केला तेव्हा भाजपचा जो राजकीय सल्लागार म्हणजे निवडणूक सल्लागार होता प्रशांत किशोर, हे तर आपल्याकडे नेहमीच बोंब झालेली. सल्ला देणारे हे सल्ला देण्याच्याच फक्त कामाचे असतात, प्रत्यक्ष काम करायला ते कामाचे नसतात. हे प्रत्येक क्षेत्रात वारंवार सिद्ध झालेलं असताना परत सुद्धा ही फॅन्टसी संपत नाही. तेव्हाच्या राजकीय पक्षावर शिव्या घालणारे अरविंद केजरीवाल असोत किंवा बिहारचे सगळं कसं वाईट झाले म्हणणारे प्रशांत किशोर असो, नंतरचे सारखेच आहेत. आणि आता जी घटना घडलेली त्याच्यामुळे मी हे सगळं तुम्हाला नमनाला घडाभर तेल सांगितलं. आणि अचानक यांनी जाहीर करून टाकलं प्रशांत किशोरनी की आता मी निवडणुकच लढणार नाही, वैयक्तिक म्हणजे ते त्यांचा पक्ष लढणार आहे. त्यांचं तर म्हणणे दीडशे जागा आम्हाला कशा मिळणार, कुठून मिळणार त्यांचं त्यांनाच माहीत. जो स्वतः निवडणूक राजकीय तज्ज्ञ म्हणून ओळखला जातो, आकडे तज्ज्ञ म्हणून ओळखला जातो, ज्याला हवा कळती कुठली आहे किंवा हवा कशी बदलायची कळती, त्या माणसाला स्वतःचा पक्ष स्थापन केला, स्वतः निवडणुकी लढवायची आता तयारी नाही. आता जे दोन आक्षेप घेतले जातात, पहिली गोष्ट म्हणजे तुझं डिग्री काय आहे, तू त्याला नववी पास म्हणत होता, त्या दुसऱ्या संग्राम चौधरी कोण दुसरे ते भाजपच्या कॅन्डिडेट त्याला तुम्ही काहीतरी सातवी पास म्हणत होते, ठीक आहे ते असतील तसे. मोदीची डिग्री काय मी तेही समजा कबूल करतो वादासाठी की मोदीकडे काहीच डिग्री नाही. तुमचं काय हे सगळं बोलायला लागलात तर शीशे के घर में रहने वाले दुसरे पे पत्थर फेका नाही करते. म्हणजे तुम्ही कितीही कुठल्या राजकीय पक्षाला शिव्या द्या, आम्ही नेहमी Congress ला शिव्या देतो, टीका करतो, तरी मी तुम्हाला सांगतो तळागाळातले जे अगदी माझ्या घरात कार्यकर्ते Congress चे कट्टर असलेले, त्यांनी कसे आणि काय कामं केलीत मी जवळून बघितले. कुठलाही पक्ष असो, त्याला राजकीय यश मिळो किंवा कमी मिळो किंवा जास्त मिळो, पण राजकीय पक्षातले कार्यकर्ते किती वर्षानुवर्ष काम करत आलेले आहेत किंवा जेव्हा असं काम झाले त्याच्या जीवावरती तो पक्ष उभा राहिलेला आहे. आणि त्यांना मूर्ख म्हणत असताना तुम्ही काहीच न काम करता, तुम्हाला अचानक साक्षात्कार होतो आणि वर्ष दोन वर्ष काहीतरी तुम्ही तिथं फिरता आणि पदयात्रा काढता आणि लोकांशी बोलताना असं म्हणता की आता आपण हे करणार आहेत. म्हणजे तुम्हालाच लोकमानस कळत नाहीये. आताचे जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत त्यांचे त्रुटी आहेत, त्यांचे दोष आहेत, मला सगळं मंजूर आहे. आम्ही तर गेले पाच वर्ष झाले ना आता रोजच Video करायला लागलो ना त्याच्यावरती. पण हे सगळं असताना सुद्धा एवढं करूनही मला जे सगळे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत, यश कमी जास्त त्यांचं काही का असेना, त्यांनी केलेली मरमर किंवा त्यांचे कार्यकर्ते चोवीस तास पक्षाचं काम करतायत हे दिसतंय ना. मग हे सगळं काहीच समजून न घेता तुम्ही अचानक आभाळातून उतरल्यासारखं म्हणता की आता मी सगळं बदलून टाकणार आहे. अरे कसं बदलेल सगळं ते? क्रांती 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 करायची म्हणल्याच्या त्याच्या पायाशी काहीतरी तर पाहिजे ना. आणि समोर केजरीवालचं उदाहरण आहे, धादांत खोटं, फक्त एका Delhi पुरतं आणि आता काही प्रमाणात पंजाब पुरतं ते नाणं चालू शकले. ह्याच्याशिवाय संपूर्ण भारतभर आम आदमी पक्ष वगैरे म्हणत होते, गप्पा मारत होते, सारे तुम्हाला नंतर तेवढ्या जागायला उमेदवार सुद्धा भेटले नाहीत अशी परिस्थिती. आणि गप्पा तर किती मोठ्या मोठ्या मारलेल्या होत्या. ह्या सगळ्यांनी प्रशांत किशोर सारख्यांनी बोंब केली, सगळं केलं आणि त्याचा परिणाम काय झाला या सगळ्यातून की तुम्ही स्वतः निवडणुकी लढवायला तयार नाहीत. हा जो भंपकपणा आहे, त्याहीपेक्षा मला यांचं आश्चर्य कधीच वाटत नाही. ह्याच्या पाठीमागे जी लॉबी उभी, जसं आता आपल्या Maharashtra मधली निर्भय बनवची लॉबी, यांना काहीच करायचं नाहीये, नुसती टीका करायची आहे. कारण काय, तुमचा कोणावर तरी राग आहे असं नाही होत ना. नकारावरती लोकशाही अवलंब टिकलेली नाही. हा माणूस खराब आहे, हा माणूस भ्रष्ट आहे, हा अदानीचा मित्र आहे, मोदीला शिव्या घाला, अमित शहाला शिव्या घाला, आम्ही मोदी म्हणजे पनोती आहे, हे राहुल गांधीनं म्हणणं सबून ठीक आहे, ते ते राजकीय भांडण आहेत, ते चालत राहतील ते. अरे पण तुमचं काय? किंवा तुम्ही जेव्हा त्यांची सगळी वरवर करायला गेले, आजही करतात हे, यांचं वाक्य असं निर्भय बनववाल्यांचं, आम्ही सगळी काय म्हणले, वरात सगळी सजलेली आहे, घोडा सजून तयार आहे, फक्त नवरदेवाने येऊन त्याच्यावरती बसायचे, बँड तयार आहे, सगळे वराडी तयार आहेत, पण नवरदेव बसायला तयार नाही ना. मग आता यांना काय वाटलं, आता आपणच नवरदेव होत. राहुल गांधी सारखा नवरदेव जर तयार नसेल बसायला तर आपणच बसू त्याच्यावरती. यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला संजय पवार यांचा लेख किंवा विश्वधर्मा गायकवाड या दोघांच्या लेखाचे मी आवर्जून उल्लेख करतो लोकसत्तामधले. या सगळ्यांना असं वाटत होतं की प्रस्थापित राजकीय पक्ष भाजपशी भिडायला कमी पडतात, म्हणून आता आपणच जे सार्वजनिक क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते आपणच पुढाकार घेतला पाहिजे. अरे असं म्हणून चालत नाही, कृती करावी लागते.
कुठलीही राजकीय कृती संघाला शिव्या देणं सगळ्यात सोपं आहे. अरे पण त्याला समांतर असं तुम्ही काय काम करतायत, मी जुनं जाऊ द्या सगळं. प्रशांत किशोरचं हे जे आप मी आत्ताच सांगतो, पूर्णपणे निवडणुकीत त्यांचे सफाचाट होतो की नाही पक्ष बघा. त्याचं कारण महत्वाचं असं आहे की जे प्रत्यक्ष कृती करायला पाहिजे, गेल्या अकरा वर्षात काय कृती केली हो या सगळ्यांनी राजकीय दृष्ट्या. तुम्हा सत्ताधारी विरोधक या दोघांनाही मी ह्याच्यासाठी शंभर टक्के मार्क देतो, कारण की ते काही ना काहीतरी स्वरूपामध्ये त्यांचे त्यांचे राजकीय काम चालू आहे. पण हे जे त्यांच्या नावानं बोंबलणारे आणि त्यांच्यासाठी म्हणून ह्यांना पाठिंबा देणारे किंवा ह्यांच्या नावानं बोंबलणारे आणि ह्यांच्या विरोधात त्यांना पाठिंबा देणारे हे जे असतात ना सगळे बाहेरचे उंटावरचे शहाणे, किंवा ते अतिशय <laughs> गलिच्छ भाषेत सांगायचं तर गाडीच्या धुऱ्या खालून चालणाऱ्या कुत्र्याला जसं वाटतं आपणच गाडी चालवतो तशीच अवस्था आहे. म्हणायचं नाही मला खरं तर, मला सगळ्या सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याबद्दल आदर, मी स्वतः त्याच्यात काम करत आलेलो आहे, आजही करतो मी. पण ह्यांचे जे अहंकार वाढलेले आहेत ना राजकीय विषय आणि ह्यांच्या महत्वाकांक्षा जागा झाल्यात ना, हे निव्वळ त्या गाडी खालच्या कुत्र्यासारखे तुम्हाला मी सांगतो. त्याच्यावरची ही उसंतवाणी. पाठ दाखवून पळाला किशोर, बदलाचा शोर केला जाणे. आता म्हणे मीच नाही लढणार नाही करणार खुलासाही. देत होता सल्ला लोकांना विकत, त्याचीच ना पत उरे काही. विश्वासाचा साधा गाठला ना टप्पा, मोठ्या मोठ्या गप्पा केल्या किती. सल्ल्यापुरताच असे सल्लागार, त्याची नसे फार क्षमता ती. यशस्वी होण्याचा सांगतो जो मंत्र, स्वतःसाठी तंत्र जमेची ना. कांत आकड्यांचे फोफसे पंडित, वास्तव खिंडीत गाठे यांना, वास्तव खिंडीत गाठे यांना. हे प्रशांत किशोर असो, ते प्रशांत भूषण असो, योगेंद्र यादव असो, मेधा पाटकर असो, आपल्याकडचे सगळे सगळे निर्भय बनो असो, हे जे सगळेच ना आकड्यांचे फोपसे पंडित, ह्यांना वास्तवच माहिती नाही काय ते. हे फक्त एकाला विरोध करण्यासाठी दुसऱ्याला पाठिंबा देतात, किंवा त्याला आणीबाणीला Congress मध्ये विरोध करण्यासाठी बाकीच्यांना पाठिंबा दिला आणि आता भाजपला विरोध करण्यासाठी Congress ला पाठिंबा दिला. यांची काहीच भूमिका नाहीये, काहीच कृती नाहीये. अक्षरशः यांना एखाद्या सभा किंवा कार्यक्रम ठरवायचे तर म्हणतात दुसरा शनिवार रविवार आहे की नाही, चौथा शनिवार रविवार आहे की नाही, असं पाहत बसतात हे. चळवळी अशाच्यानं कशा चालतील हो मला सांगा तुम्ही. तुमच्या सोयीप्रमाणे कॅलेंडर पाहून, सुट्ट्या पाहून, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये चळवळ करू, दिवाळीच्या सुट्टीमध्ये चळवळ करू, ते आपल्या सोयीनं करू, असं असतं का कुठं काय? राजकीय पक्षांचा भला बुरेपणा वेगळी गोष्ट आहे. विरोधी पक्ष ज्याला विरोधी पक्ष म्हणतो त्याला किती नालायक म्हणलं तरी त्याच्या त्याचं एक कृती आहे. तुम्ही कोणीच नाहीत ना कुठं. प्रशांत किशोरच्या नावानं परत एकदा अरविंद केजरीवाल नावाचा जो फुगा आहे तोच वेगवेगळ्या स्वरूपात समोर येतो आणि परत परत फुटत राहतो, हेच समोर आलेलं आहे. आता हा स्वतः लढणार नाहीये. ह्याचे जे तुम्ही लिहून द्या माझ्या, लिहून घ्या माझ्याकडून, ह्यांनी जे उमेदवार उभं केलेत ना त्यातली एकाची चर्चा होऊ शकत नाही. हे फक्त एका मर्यादेच्या पलीकडे, म्हणजे आता त्या सगळ्या आरोपाला बळ मिळतं की तुम्ही कोणाचं तरी कोणाची तरी बी टीम म्हणून काम करता.
कोणासाठी म्हणून तरी सुपारी घेतलेली तुम्ही वगैरे. सर्वसामान्य लोक हे ओळखतात आणि असे जे कोणी सुपारीबाज आहेत त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहत नाहीत. अरविंद केजरीवालला तर दाखवून दिलेलीच आहे लोकांनी. प्रशांत किशोरला मी आत्ताच सांगतो, बिहारमधली जनता दिल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्याची सगळी जी ही वर्तवणूक आणि त्याच्यासारखं जे स्वप्न ज्यांना ज्यांना आपल्याकडच्या निर्भय बनववाल्यांना फुटतं त्यांची अवस्था काही वेगळी होईल असं सांगायची, वेगळं सांगायची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.